नमस्कार. नवनिर्मितीमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. समय सापेक्ष असतो हे सांगायला कोणा आईन्स्टाईनची गरज नाही. लग्न झाल्यानंतर समयानुसार पती पत्नीतील नात्यांचे संदर्भ बदलत जातात. लग्नापूर्वीच्या अनुभवांचे, प्रसंगांचे अर्थही बदलत जातात. मात्र समयाचं चाक कोणी उलटं फिरवू शकत नाही. एखाद्या हळव्या क्षणी एखाद्या आठवणीची उत्कटता शब्दरूप घेऊन व्यक्त होणार नाही याची मात्र काळजी घेतली पाहिजे. वरांड्यात उभा होतो, वरांड्यात उभा होतो, न्याहाळत रात्रीचा देखावा तो रम्य. मनात उठलं होतं आठवणींचं काहूर अदम्य. ढगांच्या मागून डोकावण्याचा चंद्राला लागला होता जणू छंद. ढगांच्या मागून डोकावण्याचा चंद्राला लागला होता जणू छंद. शरीराला सुखावत होता शीतल वारा झुळझुळता मंद. माझ्या शेजारी उभी राहून तीही डोळ्यांनीच पीत होती पौर्णिमेची ती रात. कसला विचार करतोयस एवढा, कसला विचार करतोयस एवढा, मला म्हणाली घेऊन हातात माझा हात. म्हटलं, आठवतंय आठवतंय, असाच उगवला होता त्याही दिवशी पौर्णिमेचा चांद. आणि भावना झाल्या होत्या अनावर भेदून मनाचे बांध. बिलगून मला म्हणाली, वाटलं होतं विसरला असशील तू बहुधा. बिलगून मला म्हणाली, वाटलं होतं विसरला असशील तू बहुधा. थोडी थोडकी नाही, त्या गोष्टीला झाली आहेत वर्ष चांगली 14. विसरीन कसा, विसरीन कसा तुझे ते थोडेसे विलग झालेले थरथरणारे ओलसर ओठ. करायचं बरंच काही होतं, पण मी फक्त फिरवलं होतं त्या ओठांवरून बोट. म्हटलं, सखे, कोरली आहे ती रात्र माझ्या मनात अगदी करकरीत कोरी. म्हटलं, सखे, कोरली आहे ती रात्र माझ्या मनात अगदी करकरीत कोरी. पकडली होती तुझ्या वडिलांनी ज्या रात्री आपल्या भेटीगाठींची चोरी.
काही केल्या तयार नव्हते माझी धरलेली मानगूट सोडायला. काही केल्या तयार नव्हते माझी धरलेली मानगूट सोडायला. म्हणाले लग्न कर हिच्याशी, नाहीतर पाठवतो तुरुंगात खडी फोडायला. खळखळून हसत ती आणखीन बिलगली मला, तरी माझा चेहरा गंभीर. कधीपासून बोलायचं होतं ते बोलून गेलो, जरी आता झाला होता उशीर. तेव्हाच नीट विचार केला असता, तेव्हाच नीट विचार केला असता तर असा फसलो नसतो ग. तेव्हाच नीट विचार केला असता तर असा फसलो नसतो ग. 14 वर्ष झाली बरोबर, आज जन्मठेपेतून सुटलो असतो ग.